गीता जयंती निमित्त मधुसूदन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सौ मनीषा बांमगुडे यांनी आपल्या संस्थेचे पदाधिकारी व सभासद यांच्या बरोबर स्थानिक दिंडोशी पोलीस स्टेशन येथे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजय आफळे साहेब यांना भगवत गीता देऊन सन्मानित केले आणि त्याच बरोबर ड्युटी ऑफिसर शुभांगी शिरगावकर मॅडम, देवरे साहेब, भालेकर साहेब, नंदिवली साहेब आणि पी आय सुभाष उगले व त्यांचे सहकारी यांना सुद्धा श्रीमद् भगवत गीता देऊन सन्मानित करण्यात आले. ह्या क्षणी भगवत गीताचे महत्त्व समजवण्यात आले. मधुसूदन फाउंडेशन चा उद्देश फक्त एकच आहे, आपला हिंदुत्व धर्म आणि आपल्या धर्मामधील श्रीमद् भगवत गीता, श्री रामायण, महाभारत हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि तरुण तरुणींना आपल्या हिंदू धर्माबद्दल आपुलकी निर्माण झाली पाहिजे.
जयंतीनिमित्त तुम्ही काय कार्यक्रम?
अ, मा- आमचं फाउंडेशन आहे मधुसूदन फाउंडेशन. तर आता गीता गीता जयंती निमित्त आम्ही सगळे जे दिंडोशी पोलीस स्टेशनचे ऑफिसर आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही गीता गिफ्ट केलेल्या आहेत. त्यांनी आ- अजून अतिउत्तम काम करावं त्याच्यासाठी आम्ही अ, बोलतात ना प्लेसेस आणखीन त्याच्यासाठी त्यासाठी आम्ही त्यांना गीता गिफ्ट केलेल्या आहेत.
कार्यक्रम करण्यात येतो.
मधुसूदन फाउंडेशन द्वारा आम्ही ॲम्ब्युलन्स चालवतो की जे अ, ज्यांची म्हणजे कॅपॅसिटी नाही आहे पटकन तीन चार हजार रुपये द्यायची, त्यांच्यासाठी आम्ही हा कमीत कमी त्यांच्यासाठी आम्ही थोडं फ्री ऑफ चार्ज किंवा कमीत कमी पैसे ज्यांच्याकडे नसतात त्याच्यासाठी आम्ही ते सर्व्हिस केली सर्व्हिस ठेवली आहे की निदान ॲम्ब्युलन्स तर्फे त्यांना ती सर्व्हिस मिळावी. आणि जे रुग्ण आहेत ज्यांना मुलं नाही आहेत तर त्यांच्या अशा रुग्ण जे आहेत म्हातारे लोक, सिनियर सिटीजन, त्यांचं औषध पाण्याचं आम्ही मधुसूदन फाउंडेशन तर्फे आम्ही त्यांना मदत करतो.